एकशे एक्कावन्न रुपये. काय अपेक्षा?
अपेक्षा एकशे सत्तर पर्यंत.
दादा नमस्कार हो. कुठली व्हरायटी घेऊन आले?
अरे मन
अरे बरं, काय भाव मागतायत?
अजून मागतच नाही.
अच्छा, मागतच नाही. काय कशामुळे असं?
टोमॅटोची आपल्या राज्याची जी परिस्थिती जी आहे ना, ती जे नेतृत्वात बसलेत ना वरती राज्यात, तिथूनच चुकीची, म्हणजे केंद्रातून पण चुकीचा प्रोग्राम शेतकऱ्यांचा. भारत कृषी प्रधान देश म्हणायचं आणि निर्यात धोरण बंद करायचं. ते भरडला शेतकरी जातो ना साहेब.
बरोबर आहे, बरोबर आहे. शेतकऱ्याच्या नावाखाली मतं मिळवायची, गोड गोड बोलायचं.
हा, आणि त्यांना राजकारण्यांना काय फक्त स्वस्त कुठंतरी शहर शहरी लोकांना मिळेल.
एवनच्या गाड्यावर शेवटी.
जे लोक एक एक लाख लाख पगार घेतात त्यांना टोमॅटो घेऊ ना सात सत्तर ऐंशी रुपये किलो.
बरोबर आहे.
ध्येय धोरण चुकीचे आहे वरतून, केंद्रातून तर चुकीचे आहे, राज्यात पण जे आता लोक बसलेत ते फार चुकीचे आहेत. स्वतःच्या सत्तेसाठी ना त्यांना शेतकऱ्यांचं काय म्हणजे असे काय त्यांना काय गरज नाही अशा पद्धतीने ते वागतात.
खुर्ची, फक्त खुर्ची, खुर्चीसाठी चाललंय.
हो, त्यामुळे निर्यात धोरण जोपर्यंत भारतात होत नाही तोपर्यंत भारतातला शेतकरी देशोधडीला जाणार. कारण भारत हा असा देश आहे का इथं भरपूर प्रमाणात शेती पिकते. हा एक देश हा चार देशांना अन्नधान्य भाजीपाला पुरवला असा देश आहे हा. पण इथं निर्यात धोरण नाही करायचं. निर्यात धोरण केलं म्हणजे इथला माल बाहेर जाईल आणि त्या पर्याय इथला माल महाग होईल आणि मग शहरीवासी यांना तो महाग घ्यावा लागेल. त्यांना शेतकऱ्यांची ग्रामीणची नाही गरज राहिली, केंद्राला राहिली नाही, राज्याला पण नाही राहिलेली. त्यांना फक्त स्वस्त मिळेल म्हणजे त्यांचं वोटिंग तिथं फिक्स झालंय. याच्यासाठी शेतकरी भरडणार आहे. मग यासाठी शेतकऱ्यांनी आता इथून पुढच्या काळात सतर्क करायचं
शेतकऱ्यांची एकजूट पण होत नाही हो, दुर्दैव आहे.
नाही. आता काय शेतकरी उपजीविका असते ना, तो तर नाशिवंत माल आहे हा. हा माल साधारण एक न दोन दिवसाचा माल असतो भाजीपाला, आणि तो शेतातून काढून घेतल्यानं टिकू शकत नाहीये ना. त्याला कुठं तरी विकणं देणंच आहे. त्याच्यावर त्याचा उदरनिर्वाह आहे, किराणा घेणे, मुलांचं शिक्षण आहे, त्यामुळे ते त्याला करणं आहे. आणि संघटना होणं एवढं शक्य नाही ना. सर्व शेतकरी सदन नाही ना,
नाही, टोमॅटो म्हणजे बाजारभाव पडले तर बस साठवणूक केंद्र करायला पाहिजे.
साठवणूक नाही याचं नाही ना. आता टोमॅटो सारखं कुठपर्यंत तुम्ही साठवणूक करणार आहे? आता कांद्याचं धोरण बघा, जवळ सात आठ नऊ दहा महिन्यापासून निर्यात नाही कांद्याची. आणि त्यांनी आठ नऊ दहा महिने ज्या शेतातनं लोकांनी दोन दोन लाख रुपये खर्च करून सहा महिने कांदे बराख्यांनी ठेवून आज ते त्याच्या अर्ध्या भावात विकू राहिलेले आहेत. त्यावेळी जर निर्यात चालू केली असती पाच ते सहा महिन्यापासून, तो आज उन्हाळा कांदा असेल स्टॉकचा तो गेला असता ना. आणि आज नव्या कांद्याला उर्वरित त्या कांद्याला थोडे बाजार भेटले असते. म्हणजे यांच्या धोरणामुळे ना कांद्याचं पण गणित संपूर्ण कोलमडलं शेतकऱ्याचं.
मे महिन्यात पाऊस पडला, लोकांनी कांदे साठवले, पाऊस उघडलाच नाही, बराकी सडल्या.
बाहेरचे देश कांदा मागतात पण केंद्र सरकार कांद्याला देत नाही,
अच्छा, निर्यात करत नाहीत.
नाही निर्यात देत नाही त्यांना. त्यांना बाहेर कांदा दिला तर देशातला कांदा मायनस होतोय ना, आणि पर्यायी देशातला कांदा महाग आपल्या अंतर्गत महाग खावा लागतो. आणि त्यांना इथं स्वस्त खाऊ घालायचे, तर त्या पाठ स्वस्त खाऊ पा घालण्याच्या पाठीमागचं धोरण काय? वोटिंग.
बाकी दुसरं काय नाही. म्हणजे त्यांना त्यांच्या सत्तेसाठी ना त्यांना शेतकऱ्यांची गरज नाही राहिलेली असं गेली पाच वर्षापासून अं, आमचा जाणकार शेतकऱ्यांचे आमच्या जे निदर्शनात आलेले आहे, पण त्याला नाही इलाज
सहन करायचं काय पर्याय नाही, पण वेळ आल्यावर जागा दाखवून देऊ.
हो, पर्याय नाही. आता इथले हा वेळ आल्यावर आता ते शेतकऱ्यांनी ठरवलं पाहिजे.
हो, सरकार
संपूर्ण राज्यातल्या, संपूर्ण महाराष्ट्र देशात जेवढे राज्य येतील त्यांनी ठरवायचं, तर शेतकरी वाचेल, नाही तर यांच्या भरोशावर शेतकरी संपुष्टात जाईल.
शेतकरी बांधवांनी जागा होणं अपेक्षित आहे.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.